जय जय रघुवीर समर्थ. गुरुचरित्राचे पारायण करताना तुम्ही ह्या चुका करणं टाळा. सर्वात प्रथम म्हणजे काय की पारायणाची एक वेळ निश्चित करून ठेवा. 7 वाजता पारायण केलेलं आहे पहिल्या दिवशी, तर 7व्या दिवशी सुद्धा 7 वाजताच पारायण प्रारंभ झालं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की अनेक लोक लगेच अध्याय वाचायला चालू करतात, परंतु असं करायचं नाही. सर्वात प्रथम आपल्याला गणेशाचं स्मरण करायचं आहे, त्यानंतर आपल्या सद्गुरूंचं स्मरण करायचं आहे, एक माळ जप करायचा आहे आणि मग अध्याय वाचायला प्रारंभ करायचा आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे काय की अनेक लोकं काय करतात की मूळ ग्रंथाचं त्यांना पारायण करायचं असतं, परंतु तुम्हाला सांगतो की मूळ ग्रंथात असे काही मंत्र आहेत की जे आपण उच्चारू शकत नाही, म्हणजे त्याचं उच्चारण आपल्याला नीट येत नाही आणि आपल्याकडून ते चुकलं जाऊ शकतं आणि चुकल्यामुळे त्याचे विपरीत परिणाम आपल्यावरती होऊ शकतात. म्हणून तुमच्या आमच्या सारख्या सामान्य लोकांनी कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं, तर गुरुचरित्राचे कथासार या ग्रंथाचं पारायण करायचं. महिलांनी सुद्धा गुरुचरित्राचे कथासार याच ग्रंथाचं पारायण करायचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे काय की प्रत्येक अध्याय आपण नुसता वाचत जायचा नाही, तर प्रत्येक अध्याय आपण समजून घ्यायचा आहे आणि तसं जीवनामध्ये बदल घडवायचे आहेत. जर अध्याय समजला नाही तर त्याचे आपल्यावरती परिणाम होणार नाहीत, कारण की प्रत्येक अध्यायामध्ये असे काही रहस्य आपल्याला सांगितलेले आहेत की जेणे आपलं जीवन संपूर्ण बदलून जाईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान येईल. म्हणून तुम्ही या गोष्टी फॉलो करा आणि गुरुचरित्राचे कथासार याच ग्रंथाचं पारायण करा. आणि जर काया वाचा मनोभावे जर तुम्ही पारायण केलं तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि दत्तगुरूंची तुमच्यावरती कृपा नक्कीच होईल. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.